मला काय वाटतं माहिती आहे का श्याम्या, वाटा आहे ना वाटा, असा काहीतरी भारी बनवला पाहिजे डेपुटी, आहे का नाही?
हम्म हम्म होय डेपुटी.
हम्म
डेपुटी अहो काय म्हणतोय जाल्या, तुम्ही ते पेपर काय वाचता काय माहिती, आम्ही बोलतोय लक्ष नाही आमच्याकडे.
डेपुटी हा
काय त्याचा प्रश्न आहे? वाटा तर वाटा असा झाला पाहिजे काहीतरी आपलं. अरे पेपर वाचित जा, ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये दोन दोन पेपर आणतोय, तसेच पेपर रद्दीला पडलेले असतील.
मग आम्ही नेतोच ना नंतर.
हा काय
हे बातमी वाच, गावामध्ये हेल्मेट गँगचा धुमाकूळ.
कोणत्या गावात?
हेल्मेट गँगचा.
बापरे,
अरे आसपासच्या गावात हेल्मेट गँग आली. हेल्मेट गँग माहित नाही याच्यामुळं तर मग याच्यामुळं तर घोळ होतोय सगळा.
अहो काही करायचंच नाही, काही अभ्यासच नाही
पेपर वाचायचा नाही कधी मधी.
म्हणजे काय असते ती हेल्मेट गँग?
जीवनात काही.
अरे गावात कोणतरी हेल्मेट घालून लुटणारी टोळी आली. हेल्मेट घालतेत, गाडीवर फास जातेत, बायांचे मंगळसूत्र मार, लहान आल्या पोरांच्या कानातलं काहीतरी वड असा.
अयो
अरे चांगलं आहे ना मग, आयो काय.
म्हणजे
अरे इन्कम तर होत असेल त्यांना, पैसे पाणी.
डेपुटी ह्या अशा ह्या लोकांमुळे ना गावात सगळं वातावरण बिघडायला लागलंय.
बावळट काय तरी बावळट.
मग त्यांना धरीत नाहीत का पोलीस?
हा
अरे पोलिसाचं काय, पोलीस शोध लावून राहिलेत पण हे भेटणार ना. एखादी महिला वाटण चालली असली ना, बारक्या शेतीत का साखळी तोडतात का पळत येत.
हा मग ते कोण आहेत काही कळत नाही.
हा
आता हेल्मेट घातलं असतं कसं कळतील?
अरे हा
ओळखणार कसं ना?
हेल्मेट घातल्यावर कसं कळणार?
हेल्मेट घातल्यावर कळत नाही झाल्या कोण आहेत ते लोक.
नाही नाही, पण डेपुटी हा विष हा विषय जरा चिंतेचा आहे बरं का, तुम्ही लक्ष घातलं पाहिजे याच्यात.
हम्म नाही नाही लक्षात आपण काय करणार, फक्त लोकांना सुरक्षित राहा एवढंच सांगणार. हे बाकीचं काम पोलीस खात्याचं आहे. मला काय म्हणायचं माहिती आहे का, आता तुम्ही तुमच्या बायकांना यांना सांगला सांगून ठेवा, आपल्या भावकीतल्या लोकांना, गावातल्या लोकांना. मग तसं तसं मी ग्रामपंचायतीच्या भाव घेऊन सांगायला लावतोच, सांगायला लावतो.
सांगा सांगा, आम्हाला टेन्शनच नाही, याची
हा
हा माही नाही,
बायको नाही मही नाही, त्यामुळे काय टेन्शनच नाही.
अरे पण निदान सांगा ना लोकांना, जे हे तर करा, जनसेवा तर करा थोडं.
हा लोकांना घाबरावं लागेल ना.
मग घाबरावं लागेल ना,
हा शाळेत मुलं शा घाबराव नाही, घाबरू नका म्हणून सांगा आणि जरा सुरक्षित राहा.
म्हणजे ते हा
सोनं नाणं घालून रस्त्यावर येऊ नका.
हा
आणि जरी जरी चालले तरी मागं पुढं बघत चला, लक्ष द्या, असं मला म्हणायचं.
हा हेल्मेटवाला आले का ते, हा ते सावध राहायला पाहिजे.
हा आणि लहान मुलं वगैरे शाळा सोडायला बाया माणसं येते त्यांना सांगा.
सावध राहायला.
चला
हा
हा ना,
काय खरं नाही यांचं, जरा पेपर बिपर वाचा, काय
अवघड आहे, अवघड आहे.
हा
चाललंय समाजात कळत.
तो मला वाजी लावलेत त्यांनी पेपर, आपल्याला थोडी लावलेत.
चल लवकर गळ्यातलं काढ.
काय
ए,
काय गळ्यातला काढू, गळ्यातला काढू? हा तुमच्या तर पागल.
पटकन पैसे काढ, पैसे काढ लवकर.
अहो, कोणते पैसे माहितच नाही अहो, कोण तुम्ही सोडा बरं.
कोण तुला माहित नाही का आम्ही कोण आहे?
अहो, सोडा. अहो अहो, माझे किराणे किराण्याचे पैसे ते.
हेल्मेट गँग आम्ही, हेल्मेट गँग, कळलं ना तुला?
अहो
किराण्याचे पैसे आपले, ती पिशी पण घे रे त्याची.
अहो मला मा मालक मारतील द्या. अहो.
काय मारते सरक, चल.
अहो, अहो, द्या ना तो नाही तुम्ही.
तुला परत दिसला ना रस्त्यामध्ये तंगडे तोंड टाकी, चल सरक बाजूला, सरक
अहो द्या ना,
याला उचलायचं का?
नको नको, चल लवकर चल, तंगडे तोडून टाकीन तुला परत दिसला रस्त्यावर, चल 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 चल.
द्या ना. अहो अहो,
किती दिवस सुट्टी आहे तुम्ही?
आता अजून आहे आठ दिवस, मग जावंच लागेल.
आठ दिवस का आले पण बघा काय हा ना. हे कम रडत आहे आमचं काय माहिती.
अरे काय झालं?
काय रे, कोणी आणले? काय झालंय?
ते तुम्ही पैसे नव्हते दिले ना, ते दोन भामट्यांनी देऊन दिले.
हा
हेल्मेट घातलेलं होतं, फास्ट आले आणि ताड म्हणे ताय तुझ्या तड, आणि मी म्हणलं माहीत तर ताय नाही.
हा हा
आणि ताय म्हणे बाजार पिशवी पिशवी, म्हणलं ताय नाही माहीत तर.
हा
त्यांनी आज दमबीम दिला तर मला म्हणे जिवंत सोडणार नाही म्हणे, पैसे दे म्हणे आम्हाला.
हा
आणि माझे आज ते पैसे देऊन टाकले, पिशवी दिली.
हेल्मेट वाले होते.
आणि ते म्हणे कोणाला सांगितलं कुत्र्याच्या आई म्हणे आणतो आणून म्हणे तुला आम्ही.
अरे डेपुटी माहिती हेल्मेट गँग तीच आहे काही.
आयला बहुतेक तेच आले काय ना. खरं बोलतोय ना तू?
अहो तरच बोलतो डेपुटी, बाई साहेबांनी पैसे दिले होते मला बाजार आणायला, किराणा आणायला.
हा मॅच दिली तिच्याकडे.
अरे पण तू गोटे उचलायचे ना जरा, काहीतरी करायचं ना.
हा नाही जनदार शिक थोडं. कोण होते
मला काय हेल्मेट घातलं होतं, दिसले नाही.
हे? घाबरट हे ती मला वाटतं ती हेल्मेट गँगच राव, ती परत फिरायला लागली राव
नाही
मी
ते मध्ये. हा
नाही, मग त्या दिवशी सुगंधा बहिणीने नाही का असे गोटे उचलले त्यांच्यावर, मग गेले पळून लगेच.
हा हा का त्यांना बी भेटले होते का?
हा त्यांना भेटले होते ना, आणि गेले पळून मग लगेच.
बाय बाय शंभर टक्के हे आपल्या गावाच्या आसपास कुठेतरी येत ना,
हम्म.
मी दावत नाही जाणार आता इथून पुढं, मला नाही
तिथेच कुठेतरी हे करते.
नाही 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 डेपुटी
हा
आणखीन ते डायरेक्ट ते म्हणले परत दावत दिस हाणून तुला.
बरं जा तू जा, बघतो आम्ही. पळ घरी जा, घाबरू नको, जा पळ.
हा
आणि घरी नको सांगू,
टेन्शन न घेऊ रे.
नाही बर.
घरची घाबरते तू उगाच.
डेपुटी ऐका ना, हेल्मेट गँगचं आता लई झालंय, तुम्ही थोडं लक्ष घाला याच्यामध्ये.
हा अहो अहो मी काय लक्ष घालणार आता, काय करू?
अहो बाई माणसं बाहेर पडायला घाबरायला लागलेत.
पोलीस स्टेशनला सांगू, पोलिसांना सांगू, नाही तर बघू काहीतरी. चला तुम्ही, चला बरं.
झाले काय मेळ बसणार अजून.
बस
ए अशी एकटी कुठे हिंडते तू रस्त्यानी?
का बरं?
तुला माहित नाही का गावात हेल्मेट गँग आली म्हणून?
हो, ती हेल्मेट गँग आली होती ना, तिला लावलं मी केव्हाच पळून.
काय पळून लावलं म्हणते तू? तुझ्या गळ्यात कानात सोन्याचं नितीन वरबडून काना तोडी देईन तोय.
असे कसे नेतील? गोटे घेतले होते ना चांगले गोटे.
<laughs> ते हातात होते म्हणून
मग
म्हणजे
दगड म्हणून ते पळून गेले तुला भेऊन.
हा तेच सांगते. मला एक सांगा, तुम्ही मला का बरं सांगता हेल्मेट गँगचं?
मग तुला सांगणार ना, अवघं तुला काही त्रास झाला म्हणजे मी तर तुला म्हणतो तुला कुठं जायचं असलं नगरला बिगरला मला सांगायचं आहे, मी सोबत येत जाईन तुझ्या.
हा मग
मी एकटी कुठे पण जायला सक्षम आहे, मला गरज नाही कोणाची.
असं ना?
हा
सुगंधा ते पत्ता किती तोळ्याचा आहे?
हम्म
काय साडेतीन तोळ्याचा आहे
एवढा.
साडेतीन तोळ्याचा?
मग तो वजन बघा ना किती आहे, भरीव आहे तो.
होय, बरेच पैसे होते त्याची माहिती नाही.
मग जवळ साडे चार एक लाखापर्यंत जातील ते.
हा ते चोरटे श्रीमंतच होते ऐका नाही श्याम्या?
जाऊ आपल्याला काय करायचं भो.
आपल्याला काय करायची भो, आपले कान बिन कापते.
हा उग ती आणि तुपलं तू सा सावध राजा झाकून घे जाय ते.
हा
हा हा
हा उग नाही कानच तोडी देईन भोईच्या तुला.
कस काय तोडतील? मी बरं तोडू देईन जा.
हम्म
नाही तुझा पत्ता कट करतील.
अरे अरे गोट गोटे गोटे गोट.
गोटे कसले? नोटा काढ, नोटा गळ्यातलं काढ लवकर, गळ्यातलं काढ.
आ, डेपुटी, आ, तेजस भाऊजी, आ, डेपुटी, लवकर.
हो धरा डेपुटी, डेपुटी धरा.
थोडे होऊन गेले राव, थोड्या काय हरते गेले.
काय वाचलं डेपुटी. तुम्हाला सांगतो आता ना चोपडीत असं धरून.
तुम्ही कशाला आरडायचं सुगंधताई इतक्या लवकर?
अहो काय इतक्या लवकर? मी काय मेल्यावर यायचं होतं काय तुम्हाला?
अहो मेलोवरती आले येऊनच थांबले होते.
मग
तुम्हाला
अहो पण त्यांनी मला हाणलं असतं डेपुटी.
कसं काय हाणलं असतं? आम्ही दोघं जवळच होतो, आम्हाला बघायचं होतं आणि हेल्मेट काढून जरा थोडं आमच्या लक्षात यायला पाहिजे नेमकं कोण येते.
अहो कोण ते बघू सर, मी जिवंत राहिली असती का? तुमच्या दोघांपायी मग चार पाच तोळे सोनं बी गेलं असतं आणि जीवाचा जीव बी गेला असता एवढा मोला मागाचा.
अहो दोन तीन सेकंदात तुम्ही ओरडायला चालू केलं, ते माणसं आम्हाला भेटून म्हणजे कळून द्यायला पाहिजे कोण होते.
मग आम्ही लगेच आलो होतो ना, तुम्हाला पकडले असते ना, गरा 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 दिले असते पाठवून.
हा
गरा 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 अजून दहा दिवसांनी मग धाव आला असतो. परत आहे ना तुम्ही दोघांनी तुमच्या कोणत्या याच्यामध्ये मला घ्यायचं नाही, मला असलं काही सांगायचं नाही. काय खरंय?
अरे तुमच्यामुळे त्यांनी ते आता पळाले, पकडली होती आम्ही आजची ती गँग.
अहो बघ तू आता गावाकरता करतोय आपण, हेच बाया माणसं वगैरे यांना वावरायला अवघड झालंय म्हणून आपण करतोय आणि यांचीच आपल्यावर एक घ्या.
नाही डेपुटी, ज्याचं करावं भलं ना तो ना आपलंच खरं.
तुला सांगू का तुला सांगू का अजून जर दोन मिनिटं सापडले असते ना, असे हाणले असते ना रे.
आणि बार चोपले असते डेपुटी, आलते ना हातात.
हा थोडक्यात हातात आले ते. तुला सांगतो आता गावात नाही यायचे बरं का.
झाल्या वाचलो झाल्या,
अयो
आता नाही येत ते. लय लांब आलो आपण आता.
मग मी पळली म्हणून जमलं श्याम्या.
अरे पण तू थांबीनातच भाऊ, धरलं होतं मला माहितीये का, मागून वर्ड असं तर मी एकटा पडलो, तू गेला असता निघून.
हे बरं झालं भो धरलं नाही. एक तर मी मित्राची गाडी आणली होती भो, काय राडा सोपा झाला असता काय श्याम्या.
आणि हेल्मेट ते चांद्याच्या मान्याचे भाऊ भरून द्यावा लागले असते.
ते बी खरंय.
आणि ते सोड, अरे भाऊ ट्रॅप होता ट्रॅप, वाचलो आपण. त्यांनी सापळा रचला होता, नशीब डेप्युटीचाच होता. जर पोलिसांनी खरोखर लावला असता ना भाऊ, ती खरी हेल्मेट गँग राहिली असती बाजूला आणि आपण खोटे खोटेच गुतलो असतो आयुष्यभरासाठी.
आणि हे ट्रॅप काय सोपी होते काय भाऊ, ट्रॅपवर टोली टाकली असते नी बा धनाधन.
नाही हा इथून पुढं नाही, इथून पुढं असं कुठानच करायचं नाही झाल्या कोणाचं ऐकून काही.
नाही रे बाबा, बाप जन्मे नाही रे बाबा. तू ऐकलं तू आणला आपण सोनं ढापून आमक करू, तू कधी बी ना प्लॅन खाट्यातच जातीत राहिलो श्याम्या. बरं झालं मा सासरवाडीला नाही कळलं. जर कळलं असतं ना श्याम्या, या जाल्याने चोरी केली. अरे बाबा कशी मशी पाठायला लागले होते, तीनच ती पाठीली.
चल चल आता पटकन गेले असते ते, चल इकडूनच जाऊ आता असं.
चल भाऊ त्या याची गाडी देऊन येऊ टापक्यात.
हा चल,
बस आता हेल्मेट घाल.
परत हेल्मेट घालतो, काढायला नको बुवा, परत घालतो. चल नाही आले, चल लवकर.
हा.